एकदा पेन न उचलता चॅलेंज आपल्या ठिकाणी घेतलेलं आहे. तर या ठिकाणी प्रीती ट्राय करत आहे बघा. एक, तर बघा रे, अशा प्रकारची प्रीती छान ट्राय केला. त्याच्यानंतर या ठिकाणी पायल येत आहे. पायल एक वेळेस ते थांब, अंडो अंडो कर, थांब. बघा पायल या ठिकाणी ट्राय करत आहे. काय होते, फिगर पूर्ण होत नाहीये. अंडो अंडो बाळा. हो, चला याच्यानंतर विराज या ठिकाणी ट्राय करायला येत आहे. तर बघा आता विराज हे फिगर सॉल्व करेल का? तर बघू शकतात विराजने या ठिकाणी अशा पद्धतीचे फिगर. विराज किती लाईन राहिले तरी अजून 2 लाईन्स राहिल्यात. चल बाय अंडो कर. छान ट्राय केला त्याने पण एकच वेळेस. चला त्याच्यानंतर येत आहे सर्वेश. तर बघू आता सर्वेश फिगर सॉल्व करेल का? तर बघू शकता सर्वेशने छान ट्राय केला तरी पण काय झालं रे, या ठिकाणी एक लाईन शिल्लक राहिली. अंडोकर बा छान ट्राय केला. त्याच्यानंतर या ठिकाणी आयुष येत आहे. आता बघू शकता आयुषने एक, तर बघा रे, अशा पद्धतीने फिगर छान ट्राय केला आयुषने. ओके, तर अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.